प्रार्थना सौभाग्याची, पूजा वटपौर्णिमेची, पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचं बंधन, 7 जन्माच्या सोबतीसाठी जन्मोजन्मीचं समर्पण. वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. वटपौर्णिमेच्या या शुभ दिवशी सुवासिनी महिला अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी व्रत करत असतात हे आपल्याला माहीत आहे. वटपौर्णिमेचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर या शुभ दिवशी आपण जर काही उपाय केले तर ते सुद्धा अत्यंत फलदायी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या एका वस्तूचं दान नक्की करायचं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी पतीला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी सुवासिनी महिलांनी या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत याबद्दल देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी आपल्या पतीसाठी एक छानसा उखाणा नक्की कमेंट करा. अगोदर आपण वटपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी आपण कोणत्या वस्तूचं दान नक्की करायचं आहे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही ही वस्तू दान केली तर तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभेल, तुमच्या संसारिक जीवनात प्रगती होईल, तुमच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळेल अशी एक मान्यता आहे. ही वस्तू दान तुम्हाला 21 जूनला शुक्रवारीच वटपौर्णिमेच्या दिवशी दान करायचे आहे. ती वस्तू आहे म्हणजे झाडू. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 3 झाडू लागणार आहेत. तर हे झाडू तुम्ही वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी गुरुवारीच खरेदी करून ठेवायचे आहे. हा उपाय तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयापूर्वीची वेळ. या ब्रह्ममुहूर्तावरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्याचे फळ लवकरच मिळेल. हे जी वस्तू दान करणार आहे, हा जो तुम्ही उपाय करणार आहे याबद्दल तुम्ही कोणालाही सांगू नका, कारण दान हे नेहमी गुप्त ठेवावे. आपण काय दान करतो याबद्दल कधी कोणाशी चर्चा करू नये. तर वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापूर्वी उठून स्नान वगैरे आवरून ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जवळच्या लक्ष्मी मंदिरात जायचं आहे आणि तिथे हे 3 झाडू तुम्हाला दान करायचं आहे. जर समजा तुमच्या आसपास लक्ष्मी मंदिर नसेल तर कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात देखील तुम्ही हे 3 झाडू दान करून यायचे आहे. त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील आणि देवी लक्ष्मी देखील तुमच्या घरात सदैव वास करेल. ही वस्तू दान करण्यासाठी तुम्ही पती पत्नी जोडीने गेले तरीही चालेल किंवा पती किंवा पत्नी एकटा गेला तरीही चालेल. तर वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही 3 झाडू नक्की दान करा, त्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच धावत येईल. आता आपण पतीच्या प्रगतीसाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिलांनी कोणती कामे वटपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली साफसफाईचे कामं आवरून घ्यायचे. त्यानंतर आपण स्नान वगैरे करायचे, केस देखील धुवून घ्यायचे आहे.
नंतर एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, थोडासा गूळ, थोडंसं दूध आणि फूल टाकून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि अशा प्रकारे सूर्यदेवाला अर्घ्य देऊन आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या व्रताला प्रारंभ करायचा आहे. सूर्यदेवाची उपासना करून झाली की त्यानंतर लगेच आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशीला पाणी द्यायचं, हळद कुंकू अक्षता व्हायचे, मनोभावे नमस्कार करायचा. तुळशी मातेसाठी जर तुम्ही ओटीचं सामान घेतलेलं असेल तर ते देखील त्याच वेळी अर्पण करून द्यायचं. तुळशीला धागा गुंडाळण्याची गरज नाही. नंतर घरात येऊन देवांची पूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करायचा, आपल्या पतीला देखील नमस्कार करायचा. त्याच वेळेस तुम्ही पतीचं औक्षण करून घेतलं तरीही चालेल. काही कारणास्तव तुम्हाला सकाळी लवकर पतीचं औक्षण करायला जमलं नाही, कारण काहींचे पती ड्युटीवर गेलेले असतात, बाहेर गेलेले असतात, तर वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही पतीचं औक्षण करू शकता.
पण या दिवशी आपल्या पतीचं औक्षण नक्की करा, कारण वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचं औक्षण करण्याला खूप महत्त्व आहे. कारण आपण ज्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतो,
वडाला फेरे मारतोय, अखंड सौभाग्याची प्रार्थना करतोय, दीर्घायुष्याची प्रार्थना करतोय, तर त्या पतीचं औक्षण वटपौर्णिमेच्या दिवशी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही वडाची पूजा करण्यासाठी जाऊ शकता. तर गरोदर महिलांनी व्रत करायचं की नाही, सूतक असेल, मासिक पाळी असेल तर व्रत कसं करायचं याबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर बघू शकता. आणखी वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाची घालायची नाही, कोणत्या बांगड्या घालायच्या याबद्दलची देखील माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बऱ्याचदा असं बघायला मिळतं की आपल्या पतीला खूप समस्यांना सामोरं जावं लागतं, जीवनात चढउतार चालू असतात, घरात लक्ष्मी टिकत नाही, पैसे येतात पण ते टिकत नाही, जाण्याचे मार्ग ठरलेले असतात, सतत अपयश आपल्या हाती येत असतं. असं जर तुमच्या आयुष्यात चालू असेल किंवा नसेलही चालू तरीही सर्व सुरळीत चालू राहावं, आपल्या पतीला सर्व कामांमध्ये यश मिळावं, आपल्या पतीच्या हातात पैसा टिकून राहावा, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावी यासाठी आपल्याला उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू म्हणजे उद्या वटपौर्णिमा शुक्रवारी आहे, त्यामुळे शुक्र ग्रहाशी निगडीत दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. एक चमचाभर दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आपल्या पतीच्या आंघोळीच्या पाण्यात देखील आपल्याला ही वस्तू टाकायची आहे आणि आपल्या स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात देखील आपल्याला ही वस्तू टाकायची आहे.
आणखी थोडंसं तुम्ही गुलाबजल किंवा अत्तर असेल तर ते देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे थोडंसं. पण स्नान मात्र तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरच करायचं आहे, म्हणजे या उपायाचा पुरेपूर फायदा तुम्हाला मिळणार आहे. इतक्या सकाळी जर दूधवाला तुमच्याकडे येत नसेल, शक्यतो येतच नाही, त्यामुळे आदल्या दिवशीच तुम्ही थोडंसं दूध ठेवायचं आहे किंवा घरात नसेल तर एक पॅकेट तुम्ही आणून ठेवू शकता आणि त्यातून एक चमचाभर दूध तुम्हाला आपल्या पती पत्नीच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. पौर्णिमेला देखील कुलदेवीची सेवा करण्याला खूप महत्त्व असतं. उद्या वटपौर्णिमा आहे आणि योगायोगाने ही पौर्णिमा शुक्रवारी आलेली आहे. शुक्रवार हा देखील देवीचा वार असतो, म्हणूनच या शुभ योगात आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. कुलदेवीची ओटी भरायला तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो, तर तिथेच न चुकता तुम्ही कुलदेवीची ओटी भरायची आहे. त्यामुळे काय होईल, कुलदेवी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल, त्याचबरोबर अखंड सौभाग्य प्राप्तीचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल आणि कुलदेवीची सेवा देखील आपल्या हातून घडेल. म्हणून उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी भरायला देखील विसरू नका. घराची स्वच्छता तर आपण रोजच करत असतो, पण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून ही स्वच्छता करायची असते. अमावस्येच्या दिवशी देखील करायची असते. ज्यावेळेस आपण फरशी पुसतो, उंबरठा पुसतो, तर त्यावेळेस जे पाणी वापरतो तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण कुलदेवीची जितकी सेवा आपल्या हातून घडेल ती करायची. उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राला देखील अभिषेक घालायचा आहे, कुंकुमार्चन करू शकता, श्रीसुक्ताचं पठण देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सावित्रीच्या व्रताची कथा देखील तुम्हाला न विसरता उद्या वाचन करायचे आहे, म्हणजे वटसावित्रीच्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल, तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहावी, तुमच्या पतीला कधीही पैशांची कमी जाणू नये असं तुम्हाला वाटत असेल तर माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा आहे ती म्हणजे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्राचा अभिषेक करून कुंकुमार्चन करत तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण देखील शक्य झालं तर नक्की करायचं आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या वस्तूचं दान मी तुम्हाला करायला सांगितलेलं आहे त्या वस्तूचं दान आणि त्याचबरोबर जी काही कामं सांगितलेली आहे तर ते उपाय उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी नक्की करा, म्हणजे तुमच्या पतीला दीर्घायुष्य तर लाभेलच, त्याचबरोबर अखंड लक्ष्मी देखील प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या सांसारिक जीवनात, वैवाहिक जीवनात ज्या काही अडीअडचणी, समस्या असतील त्या देखील दूर व्हायला नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांची व्हिडिओ बघण्यासाठी नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.